आज जागतिक पर्यटन दिन. संयुक्त राष्ट्रांच्या स्पेन इथं एकोणीसशे एकोणऐंशी साली झालेल्या तिसऱ्या सत्रामध्ये संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेनं एकोणीसशे ऐंशी सालापासून जागतिक पर्यटन दिन साजरा करण्याचं ठरवलं. याच दिवशी म्हणजे सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तर रोजी संयुक्त राष्ट्रांच्या पर्यटन नियमांचा अंगीकार केला गेला. त्या अनुषंगानं सत्तावीस सप्टेंबर या दिवसाची जागतिक पर्यटन दिन म्हणून निवड केली गेली. पर्यटन आणि शाश्वत परिवर्तन अशी या वर्षाची मध्यवर्ती कल्पना आहे. आंतरराष्ट्रीय समुदायामध्ये पर्यटन आणि त्याच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि वित्तीय मूल्याचं महत्त्व याबाबत जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानं हा दिवस जगभर साजरा केला जातो. आजच्या जागतिक पर्यटन दिनानिमित्त स्वच्छता ही सेवा या मोहिमेअंतर्गत दादर चौपाटी इथं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. इंडिया टुरिझम पत्रसूचना कार्यालय यांनी यात सहभाग नोंदवला. स्वच्छता आणि जबाबदार पर्यटन सवयी अंगी बाळगणं याला प्रोत्साहन देणं हा या मोहिमेचा उद्देश होता. छत्रपती संभाजीनगरच्या लेणी परिसरातही आज पर्यटन दिन आणि स्वच्छता ही सेवा पंधरवड्याचं औचित्य साधून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मेरा युवा भारत, शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालय, राष्ट्रीय सेवा योजना, विश्व youth foundation, Reddy sports foundation तसंच स्थानिक संस्थांनी स्वच्छता उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. उपक्रमाची सुरुवात सर्वांनी एकत्रितरित्या स्वच्छतेची शपथ घेऊन झाली. लेणी पार्किंग परिसर तसंच सहा ते दहा क्रमांकाच्या लेणी परिसरात स्वच्छता उपक्रम राबवण्यात आला.